तर मित्रांनो, हे बघा, हे आपले मुस्लिम बांधव मला भेटले. मी यांची टोपी पाहून आहे ना थोडा विचारात पडलो. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ईद. ईद म्हणजे मुस्लिम समाजाचा एक सण. तर ईद निमित्त आपण जातोय आपल्या मुस्लिम मित्राकडे, म्हणजे मेहमूद शेख साहेबुदा यांच्याकडे, जे आपल्या ब्लॉग्समध्ये असतात ना नेहमी, त्यांच्या घरी ते शिरखुर्मा खायला. शिरखुर्मा फार चविष्ट असतो, असा दुधाचा प्रकार पदार्थ असतो. तर ते खाण्याकरिता आणि दरवर्षी आम्ही जात असतो आणि ते सुद्धा आपल्या सणामध्ये सामील होत असतात. हिंदू मुस्लिम जे तेढ या समाजात निर्माण करण्याचं काही लोकांचा अट्टहास आहे तो इथे फोल ठरतो. पण माझं असं मत आहे की आम्ही एक रील टाकली होती मध्यंतरी, तर त्यावर बऱ्याच निगेटिव्ह कमेंट आल्या, बऱ्याच पॉझिटिव्ह कमेंटसुद्धा आल्या. पण निगेटिव्ह लोकांसाठी हे सांगणं आहे की साहेबुदा कोण आहे नेमका, तर तुम्ही आधी पहा. कारण या समाजाचा, या देशात मुस्लिम कोणते या देशाचे विरोधक आहेत हे तुम्हाला मी सांगतो. जो गरीब मुस्लिम आहे तोच या देशाचा शत्रू आहे. श्रीमंत मुस्लिम या देशाचे शत्रू नाहीत, ते राजकारणी लोकांचे नातेवाईक आहेत. ही गोष्ट तुम्ही अभ्यास केली तर तुम्हाला लक्ष येईल. जे श्रीमंत मुस्लिम आहेत ते राजकीय लोकांचे आणि समाजातील पुढाऱ्यांचे आणि बऱ्याच लोकांचे जे ज्यांचे तू ज्यांना तुम्ही आदर्श वगैरे मानत असणार राजकीय लोकांना, त्यांचे हे नातेवाईक आहेत. तर तिथे त्यांना विरोध केला जात नाही. ते तर एका खुर्चीवर एका टेबलावर बसून जेवण करतात. पण गरीब मुस्लिम या देशाचा शत्रू आहे असं मानलं जातं, कारण त्यांनाच ट्रोल केलं जातं, जसं साहेबुदाला आणि मला केलं गेलं. दुसरा विषय असा की प्रत्येक व्यक्ती प्रत्येक धर्मात प्रत्येक समाजात चुकीचे व्यक्ती आणि चांगले व्यक्ती असतात, जे त्या समाजाचं नाव पुढे घेऊन जातात. पण चुकीचे व्यक्ती चुकीचा व्यक्ती एखादं चुकीचं काम करत असेल त्या धर्माला अनुसरून, त्या समाजाला अनुसरून, तर त्यामुळे पूर्ण समाज आणि पूर्ण धर्म हा चुकीचा होत नसतो. ठीक आहे. तर आता आपण जाऊत साहेबुदाच्या घरी. सा आपले मित्रमंडळीसुद्धा वाट पाहत आहेत. मी एकटाच नसतो, आपले सगळे मित्रमंडळी असतात, तर ते सुद्धा वाट पाहत आहेत. बऱ्याच जणांचं येणं शक्य होतं, कोणाचं होत नाही, ते एका एकाने जात असतात. तर आज आपण चाललोत साहेबुदाच्या इथे. ठीक आहे. साहेबुदा कोण आहे, काय आहे हे सुद्धा तुम्हाला आज कळेल. चला तर. तर मित्रांनो, हे बघा, हे आपले मुस्लिम बांधव मला भेटले. मी यांची टोपी पाहून आहे ना थोडा विचारात पडलो. मग मी पुढे जाऊन परत आलो. म्हणजे आता आपण साहेबुदाकडे चाललो होतो ना, हम हमारे मुस्लिम दोस्त के पास जा रहे शिरकुर्मा खाने, तो वो मैं सोच में गिर गया, इसलिए वापिस आया.
अच्छा अच्छा अच्छा. हाँ.
तर माझं त्यांना ते प्रश्न पडला मला की त्यांनी टोपी टाकली, आज ईद आहे, त्यांना मी ईदच्या शुभेच्छा परत एकदा देतो, ईद मुबारक आपको.
आपको मुबारक.
आणि मी असं विचारात पडलो, मी त्यांना म्हटलं की तुम्ही तो टोपी तर टाकली पण ती भगवी आहे. तर त्यांचं म्हणणं आलं की मुस्लिम समाजात प्रत्येक मुस्लिम समाज हा प्रत्येक रंगाला मानतो, ऐसा ना, हर हर रंग को मानते हैं.
हो ना. हाँ, हर रंग को मानते.
लेकिन हमको तो ऐसा लगता था हिंदुओं को कि आज तक कि मुस्लिम समाज भगवे रंग का ऐसा विरोधी है करके, ऐसा कुछ नहीं है ना?
नहीं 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 नहीं. नहीं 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 नहीं, ये कुछ लोगों को मा- मालूमात नहीं है, उस वजह से वो खाली ये करते हैं.
अच्छा अच्छा, म्हणजे काही लोकांना माहिती नाही आहे म्हणतात, त्याच्यामुळे ते हे करतात म्हणतात. पण ते तर म्हणजे चक्क आज ईदच्या दिवशी भगवी टोपी घालून फिरतायत, म्हणजे असंही काहीतरी आहे की प्रत्येक धर्मात प्रत्येक जातीत असं सुद्धा काही आहे जे आपल्याला माहिती नाही. आजपर्यंत मला तर वाटायचं की भगवा भगवी टोपी टाकतच नसणार, भगवा रंग आप इस्तेमाल ही नहीं करते रहेंगे, ऐसा लगता था आज तक हमको. ठीक है, चलो, ईद की बहुत बहुत शुभकामना आपको.
बट आपको मुबारकबाद है.
हो का आपले सबस्क्रायबर्स आता आपल्याला कुठे पण भेटायला लागले. तुझं नाव काय?
उज्ज्वल जाधव.
उज्ज्वल.
हो.
उज्ज्वल जाधव. तेच नाव काय ते? रचित. अच्छा, कुठे चालले तुम्ही दोघं?
आता गावाला चाललोय.
अच्छा, कोणतं गाव तुमचं रे? मुंगशी. मुंगशीचे आहे ते. चला चला, हळू जा. काय सामान? आंबे, कपडे आहेत का? चालेल चालेल, चला बाय बाय. तर मित्रांनो हे बघा, आपण आलोत आता वरुडला आणि यांना काय म्हणतात कुंदन भाऊला मी तेच सांगत होतो की आता रस्त्याने मला एक मुस्लिम बांधव भेटले, त्यांच्या डोक्यावर टोपी होती आणि ती टोपी कोणत्या रंगाची होती?
अच्छा. अच्छा. कोणत्या रंगाची?
भगव्या रंगाची टोपी होती.
अरे वा.
तर मी त्यांना तेच विचारलं की बाबा हे असा काय विषय आहे नेमका, आम्हाला कळाला नाही. तर ते म्हणाले की मुस्लिम धर्म सगळ्या रंगाला मानतो, असं काही नाही की आम्ही भगव्या रंगाचा द्वेष करतो असं वगैरे काही नाही. म्हणजे आपल्याला धर्माचं ज्ञान नसल्यासारखं झालं ना ते. आपल्याला आजपर्यंत तर वाटायचं की हे विरोधक करत असतील म्हणून, हो की नाही? तर आज आपण चाललो साहेबुदाच्या घरी. हे बघा, चौदा एप्रिलची तयारी, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीची तयारी आहे. याचा सुद्धा ब्लॉग आपल्या युट्यूब चॅनलला येईल, ठीक आहे, तो सुद्धा तुम्ही पहा. आता आपण आपल्या मित्रमंडळीची वाट पाहत आहोत, ते आले की जायचं की आपण आधी जायचं?
आले की जाऊ ना सर्व.
आल्यावर जायचं का? त्यांना पण दहा पंधरा मिनिट टाइम आहे, वेळ आहे.
चालते ना, थांबू ना इथं आपण.
ठीक आहे, आम्ही थांबतो आणि नंतर आपण जाऊ लगेच.
सगळ्यांसोबत आता आपण आलोय सायबुदाच्या घरी, त्याला ईदच्या शुभेच्छा द्यायला आणि शिरखुर्मा खायला. हे आहेत सायबुदाचे वडील. हे आहे सायबुदा लाकूड तोडी करायला गेल्यानंतर तिथून आणलेली लाकडं. आणि हे आहे सायबुदाचं घर.
अरे भंग्याला लालच जागेच नको.
शिरखुर्मा खाऊन झाल्यानंतर थोडा वेळ आम्ही निवांत गप्पा मारत बसलो.
तर मित्रांनो हे बघा, शिरखुर्मा वगैरे खाऊन बसलोत आम्ही आणि आपले मित्रमंडळी गेलेत, काही डबा घेऊन गेले, काहींचे डबे बाकी आहे शिरखुर्म्याचे, कुंदन भाऊचा बाकी आहे, बाकी आमचे सौरभ भाऊ वगैरे घेऊन गेलेत. आणि साईबुदाची आणि आमची तीच चर्चा सुरू होती की आम्ही एक रील अपलोड केली होती, त्या रीलवर आम्हाला इतका जातीय तेढ पाहायला मिळाला, निर्माण झाला. हं? पण आमचं एक मत आहे असं, साईबुदा कोण आहे ते तुम्हाला माहिती नाही. साईबुदा आमचे खेळाडू मित्र आहे आणि लाकूड तोड्या माणूस आहे आमचा. हे बघा, हे लाकडं वगैरे तोडतो, म्हणजे <clears throat> त्याची उपजीविका त्याच्यावर असते आणि वरुड या गावात राहतो तो. आणि दुसरा विषय असा सांगायचा की अं, काय म्हणतो आपण त्याला, आमच्या प्रत्येक सणात तुम्ही असता ना, असता की नाही, होळीला, दिवाळीला, सगळ्याच गोष्टीत.
वा, आता होळीला होतो ना.
आता होळीला होळीला असतात, दिवाळीला असतात, सगळ्या सणात ते आमच्या सोबत असतात आणि आम्ही प्रत्येक सणात त्यांच्या सोबत असतो. तर मग इथे जे लोक म्हणतात की अं, हा समाज वाईट आहे, तो समाज वाईट आहे, समाजातल्या दोन्ही, प्रत्येक समाजात प्रत्येक धर्मात चुकीचे लोक असतात आणि त्या चुकीच्या लोकांमुळे पूर्ण धर्म किंवा पूर्ण समाज चुकीचा होत नसतो. तर काही लोक असतात ज्यांना वगळून द्यायचं असतं, पण साईबुदांसारखे आमचे असे प्रेमळ जिवलग मित्र आम्हाला मिळाले. आणि लोक म्हणतात की तुम्ही त्याच्या त्या कमेंटवर तर इतकं भयंकर भयंकर कमेंट, पण साईबुदांनी सुद्धा त्याचं वाईट वाटून नाही घेतलं. कारण साईबुदाचं म्हणणं असं येतं नेहमी की कमेंट करणारे करतात, ज्यांना नाही पटत ते तसे बोलतात, आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. लोकांच्या मेंटॅलिटी त्या तशा क्रिएट झालेल्या आहे, त्यांच्यासोबत तसं काही घडलं असेल, ते कुठे गेले असतील किंवा त्यांनी काही चुकीचं केलं असेल, असे काही मानसिकतेचे लोक असतात. हेच आमचं म्हणणं आहे. तर आजचा असा हा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. हा हा बघा, हा साईबुदाचा मुलगा आहे आणि या साईबुदाच्या शेळ्या आहेत. किती किती दोन बकऱ्या आहेत, दोन शेळ्या आहेत.
दोन.
आणि म्हणजे शेळ्या वगैरे घेणं आणि त्यानंतर लाकूड तोडीचे म्हणजे आले फोन वगैरे, तर त्याच्यावर साईबुदाची उपजीविका असते. पण साईबुदा परिस्थितीने जरी बिकट असला तरी मनाने दणकट आहे. <laughs> साईबुदा कधीच असं हे करत नाही किंवा म्हणजे प्रत्येक समाजाशी प्रत्येक लोकांशी मिळून मिसळून राहतो. आज बंजारा समाज आमच्या इकडे अवतीभोवती सगळीकडे आमचा बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाचेच सगळे मित्र आहेत. मला तरी वाटते मुस्लिम मित्रांपेक्षा बंजारा समाजाचेच जास्त असतील, सगळ्यात जास्त बंजारा समाजाचेच मित्र आहेत त्याचे. तर हेच सांगायचं होतं. ठीक आहे, तर भेटू लवकरच नवीन एका ब्लॉगमध्ये. चला बाय. ये इसमें पानी भर के रखने का, वो बा, बाहर से उसको गीला करने का क्या?
पाणी होता. हा गिला होता पण आज खाली है, हवा करणे.
अच्छा, आज खाली है ना, लेकिन यहाँ पे यहीं पे रहता क्या?
हाँ.
हाँ.
आज खाली बोलतो, लोगों ने पानी पिया आज उसमें.
हे बघा याच्यात पाणी. अच्छा, आज जो खा ये शीरखुरमा खाने आए वो उन्होंने सबने पिया ना.
हाँ, वो पानी पिया उन्होंने.
अच्छा, कुंदन भाऊ को पिलाने का था हमको पानी.
लेट हो गए तुम.
हो, त- य- यहीं पे रहता क्या वो? लेकिन उसमें लाके भरने का.
हाँ.
हे बघा, किती थंड असं झाड आहे आणि या झाडाखाली उन्हाळ्यात पण, उन्हाळ्यात आता तर उन्हाळा सुरू आहे. काल रात्रीच पाऊस पडला फक्त. काल रात्री काय पाऊस पडणं होता का? बारिश की तकलीफ होती क्या घर में? कुछ नहीं होती? बारिश आती होंगी ना, लेकिन ये इधर से तो ये नाला जा रहा है ना.
नाले में ऊपर पानी नहीं आता.
पानी नहीं आता ना ऊपर, बह जाता हो.
अभी आ रहा नहीं ना रे नाले से पानी.
पंद्रह बीस साल पहले आता था.
पंधरा बीस साल पहिले आता था पाणी ऐसा. बघा भाई, इकडे शेती आहे सगळीकडे.
अभी नहीं आता.
हा.